सर्वांचं गावकर गाव मंडळांचं अभिनंदन. चांगला उपक्रम राबवत आहे. अगदी मी काल यायचंच नव्हतं ठरवलं, पण हे सकाळी निघाल्यानंतर माझ्या अंगात उत्स्फूर्त प्रतिसाद निघाला.
आजचा जो हा जो पी पी एलचा पिरंदवणे प्रीमियर लीग पर्व दुसरे, हा खरोखरच आमच्या पिरंदवणे गावातून जे ह्या दिवानगरीमध्ये जो कार्यक्रम आयोजित केला खेळाडूच्या.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आमच्या गावची टुर्नामेंट आहे पी पी एल पिरंदवणे प्रीमियर लीग पर्व दुसरे. गेल्या वर्षी पण झाली दिव्यामध्ये मॅच आणि ह्या टायमिंगला पण दिव्यामध्येच आहे, पण ग्राउंड वेगळं आहे. ह्या टायमिंगला डम्पिंग ग्राउंडला आलेलं आहे. सकाळचं डम्पिंग ग्राउंडचं वातावरण बघा, काय जबरदस्त असं धुकं आहे बघा इकडे डोंगरातून. आणि या साईडला बघा सूर्य येतोय. सो काय जबरदस्त असा नजारा वाटतो इथला. आणि ह्या पिचवरती ग्राउंड बघून घ्या, इथे आमच्या आज लीग मॅच होणार आहेत. गावच्या लीग मॅच वगैरे असतात ना, जाम मजा येते दिवसभर. संध्याकाळी फायनलपर्यंत कोणता संघ जाणार आहे आणि ह्या टीममध्ये किती संघ आहेत हे सगळे आपण बघू थोड्याच वेळात. आता थोडं मैदानाची आखणी चालू आहे. हे बघा इकडून सगळे आखणी करतायत. सो पूर्ण पहिल्यांदा आखून घेऊया आणि नंतर मग चालू करू. आजचं हे मैदान असणार आहे. हे बघा मातीचं मैदान आहे आज. हा तर नजारा एक नंबर वाटायला लागला आहे. बघा आजच्या टुर्नामेंटसाठी चिकूला पण उठून सकाळी घेऊन आलो आहे. आणि इकडे गावावरून खास आर्यन आला आहे आपला मित्र. हाय, कसा आहेस? ट्रेनचा प्रवास कसा होता? चांगला आहे. आज काय ऐकणार नाही, ट्रॉफी घेऊन जाणार आज. आर्यन खास गावावरून आला या टुर्नामेंटसाठी. इकडे श्री आहे. हाय. पप्पा कुठे गेला तुझा? ओके, चला तिकडे जरा कामं चालू आहेत. थोड्याच वेळात नंतर मग आपण आपले टुर्नामेंट चालू होईल. चिकू आज काय खेळणार आहेस की? हो मस्त चपाती
चपाती अशा खोल. ए चला, ए खालती बसा.
या चिकन खायला. <laughs> सकाळचा नाश्ता.
ये ना
मॅच चालू व्हायला अजून टाइम आहे. सो इकडे सुभाषने मस्त नाश्ता आणला आहे. चपाती आहे आणि चिकन.
आम्या.
हे बघा या वर्षीची आमची ही टी शर्ट आहे रेडवाली, जर्सी घातलेली आहे, मस्त वाटतं एकदम. रेडमध्ये आहे, कॅप पण रेड. मजा येणार आहे आज टुर्नामेंटला. चला थोड्याच वेळात चालू होतील. हे बघा काय जबरदस्त नजारा वाटतं इथला.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
हो. तर पहिलीच मॅच आपली भामटी ईगल आणि धम्मगिरी पहिलीच मॅच होणार आहे. आपल्या गावातून ग्रामस्थ मंडळी आलेले आहेत. आपण दोन शब्द आपले गावच्या मंडळाचे अध्यक्ष आज मुंबईच्या ठिकाणी टुर्नामेंट भरवत आहेत. एवढी पोरं मोठी टुर्नामेंट आहे आपली, दर वर्षाला होते, दुसरं पर्व आहे. दोन शब्द या टुर्नामेंटबद्दल.
सर्वस्वी सर्वांचं गावकर गाव मंडळांचं अभिनंदन. चांगला उपक्रम राबवत आहे. अगदी मी काल यायचंच नव्हतं ठरवलं, पण हे सकाळी निघाल्यानंतर माझ्या अंगात उत्स्फूर्त प्रतिसाद निघाला. मी दहा वाजता निघालो घरातून, तर गमरे मला भेटले रेल्वे स्टेशनला. आम्ही दोघे काल या तुमची टुर्नामेंट बघण्यासाठी गावावरून आलेलो आहे.
धन्यवाद. आणि आजची मेन शोभा ग्रामस्थांमुळे आज शोभा झालेली आहे ह्या कार्यक्रमाची, आजच्या टुर्नामेंटची. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल सगळेजण. चंद्रकांत दादा आहेत, दोन शब्द मुलांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
नाही, आजचा जो हा जो पी पी एलचा पिरंदवणे प्रीमियर लीग पर्व दुसरे हा खरोखरच आमच्या पिरंदवणे गावातून जे ह्या दिवानगरीमध्ये जो कार्यक्रम आयोजित केला खेळाडूच्या माध्यमातून, क्रिकेटच्या माध्यमातून आणि मैदानाची मैदानी खेळातून जो हा मुलांनी एक संघटनेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा खरोखरच एक स्फूर्ती देणार आहे आमच्या गावाला. आजच्या या पुढच्या पिढीलासुद्धा तो स्फूर्ती देणार आहे. आणि खरोखर ह्या आयो आयोजकांचे आणि आमच्या सर्व ग्रामस्थांचे, सर्वांचे, मुलांचे आणि सर्व क्रिकेट प्रेमींचे मी सर्वांचे खरोखरच एक मनस्पूर्वक आहे ना आभार मानतो. आणि सगळ्यांच्या आहे ना खरोखरच याच्या पुढेही ह्या मुलांनी एक खरोखर चांगला गावच्या उन्नतीसाठी एक प्रतिसाद देऊन चांगले कार्यक्रम असेच राबवावे असे एक आमची सर्वांची इच्छा आहे.
आणि असंच आपल्या गावाचं नाव मोठं करावं सगळ्यांनी.
असंच आमच्या गावाचं नाव मोठं करावं.
Thank you.
पिरंदवणे प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस हे पर्व दुसरं आणि या उपस्थित पर्वासाठी आपल्या या गावातून आधारस्तंभ आणि मुंबईचे सन्माननीय रहिवासी, त्याचप्रमाणे ग्रामीण आम्हाला सर्व मार्गदर्शक या कार्यक्रमासाठी उपस्थित चंद्रकांतजी भामटे, त्याचप्रमाणे ग्रामीण मंडळाचे आमचे सहकारी दसऱ्याचे घेवडे, त्याचप्रमाणे आमचे संतोषजी घेव गमरे, त्याचप्रमाणे प्रदीप घेवडे, उपस्थित सर्व पि पिरंदवण्यातील सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. खरोखरच पर्व दोन हजार चोवीसला आपण सगळ्या गावातील मुलांनी एकत्र येण्यासाठी सुरू केलं आणि एक चांगला उपक्रम या मुंबईच्या ठिकाणी दिवा ह्या मैदानावर तुम्ही राबवतायत. खरं तर मला सांगायचं म्हटलं तर मलासुद्धा हा एक आश्चर्य वाटलं की आपण हे एवढं सगळं मुलं एकत्र येत आहेत आणि एवढी दीडशेपेक्षा जास्त मुलं एकत्र येत आहेत आणि सगळ्यांची अशाच खेळाडूच्या माध्यमातून किंवा अन्य ठिकाणी ओळख होते, नाहीतर आपण जिकडे तिकडे वेगळ्या पद्धतीने राहतो आणि हा एकोप्याची संघटना सगळ्या पद्धतीने तुम्ही दाखवलीत. खरोखर त्याचा सूत्रधार कोण असतील हे मला माहीत नाही, पण एखादा कोणतरी बोलतो आणि एखाद्याला सर्वांनी एवढ्या सगळ्या प्रतिसाद पाठिंबा दिला त्याबद्दल सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतोच. तुम्हाला सगळ्यांना कार्यक्रमाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
आणि आम्हा मुलांना तुमचा सपोर्ट असाच राहू द्या दरवर्षी. पुढच्या पण टुर्नामेंटला तुम्हाला सगळ्यांना यायचं इथे. चला धन्यवाद. हो जिंकलो. हो चला, पहिलीच मॅच आमची आहे. पहिलाच सामना आमच्याबरोबर धम्मगिरी बरोबर आहे. मी आहे भामटे ईगल. कॅपवरती बघा लोगो दिसतोय, भामटे ईगल. तर पहिली टुर्नामेंट खेळून घेऊया. पहिली टुर्नामेंटची पहिली मॅच आहे, मजा येणार आहे. आजच्या टुर्नामेंटसाठी लागलेले पंच मंगेश नवाले. काय बोलतो मंग्या?
चाललंय तुमच्या आशीर्वादाने भाई लोक.
आणि इकडे प्रितेश, प्रितेश ना, रितेश सुर्वे.
रितेश मला पण आहे. रितेश सुर्वे.
ओके. तर टॉस जिंकून पहिली फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहिली बॉलिंग टाकून घेऊ आणि नंतर मग चेस करू. किती स्कोअर होतोय काय माहिती. पिच भारी आहे इकडचा, प्लेन आहे एकदम मस्त. इकडं हा डम्पिंग ग्राउंड आहे इकडचा दिव्यातला.
पहिलाच बॉल टाकला आहे चांगल्या प्रकारे, उत्कृष्ट उत्कृष्ट असा घेवडे. बघूया, एक राईट हँड बॅट्समन आहे, पॉवर हिटर आहे त्याच्याकडे. बघूया आपल्या टीमसाठी किती रनांची भागीदारी करत आहे. चला दुसरा बॉल, चांगल्या प्रकारचा बॉल टाकलेला, उत्कृष्ट असा फटका मारलेला आहे राकेश घेवडे याने, परंतु पॉइंटच्या दिशेला बॉल मारलेला आहे आणि एक राकेश घेवडे यांचा आकाशामध्ये गेलेला झेल.
चला, अशा प्रकारे नाश्ता आलेला आहे.
सूर्यकांत दादा
एक ट्रे आणि एक लिंबू.
यांचा हा संघ संघ मालक स्वतः मैदानामध्ये क्षेत्ररक्षण करताना
सगळे नाश्ता करतात इकडे. पोहे आहेत नाश्त्याला. काय काय रे काय?
परेश गमू यांना काही चेंडूचा अंदाज मिळत नाहीये.
संदीप घेवडे यांच्याकडे एक हजार रुपये. त्याचप्रमाणे श्री सुनील ढावल कर्जुवे ढावलवाडी यांच्याकडून
साठी बॅटिंग करताना दिसत आहेत. चांगल्या प्रकारे सुरुवात, चांगला कव्हर ड्राईव्ह मारलेला आहे, परंतु फिल्डरच्या हातामध्ये उत्कृष्ट अशी फिल्डिंग करताना दिसत आहेत प्रदीप तळेकर. पुढचा चेंडू घेऊन येत आहे उमेश निघावले. एक चांगल्या प्रकारे बॉल टाकलाय, परंतु काहीसा पंच लगातार दंडित घोषित करत आहे. व्हाईट बॉलचा इशारा आहे. अतिरिक्त रनाची भर पडलेली आहे.
थांबायचे आहे दोन मिनिटं, पण क्षेत्ररक्षण साधून घ्यायचं आहे परत.
दोन धावा ठिकाणी दिल्या होत्या, परंतु आणि त्याच जोरावरती आपला संघ मात्र ठिकाणी विजय गडबडत असतील, त्याच्यामुळे षटकार राहून जाईल. त्याच्यामुळे विनंती करतो सलामीची जोडी या ठिकाणी पाहायला मिळते. प्रमोद घेवडे दुसऱ्या बाजूला असेल राहुल घेवडे, दोन्ही बंधूंची जोडी ठिकाणी पाहायला मिळते. भटकंती आपल्या या ठिकाणी विठ्ठल भक्ती आणि धम्मगिरी असोसिएट्स या दोन्ही संघांना द्वितीय तृतीय चषक जी ट्रॉफी आपण आहे त्याबद्दल पुन्हा एकदा या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी खूप खूप महेश टोपट होते, त्यानंतर प्रमोद घेवडे झाले, विनोद घेवडे सुद्धा या सध्याच्या स्थितीला आहे. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा फुलटा चेंडू, फुल टोल चेंडू मात्र जाईल सीमारेषा पार आणि हा येतोय खणखणीत षटकार शशिकांत तळेकर. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ वर्ष संघ खेळता पाहिजे. पुन्हा एकदा फुलटा चेंडू, पुन्हा एकदा फुल टोल चेंडू मात्र सीमारेषेवरती झेल होतोय का? झेलची संधी, संधीचं सोनं मात्र या ठिकाणी करता येत नाहीये. फलंदाज क्रमांक पहिला त्या ठिकाणी दुसरा बाद होण्याचा चेंडू ते झेल घेणं गरजेचं होतं, चेंडू मात्र सोडलाय. पुन्हा एकदा सुद्धा ब्लॉक मध्ये चेंडू, तर रन मशीन म्हटलं तर विनोद घेवडे समोर आहे. या ठिकाणी मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा चांगली गोल
दुपारच्या बरोबर दोन वाजायला आले, दहा मिनिटं आहेत आणि दुपारी थोडं थंड होऊया. गरमी खूप आहे, ऊन भरपूर आहे. इकडे खाडीपट्टा असल्यामुळे ना भरपूर गरम होत आहे, बेकार ऊन लागतंय. मॅच चालू आहेत.
तर दिनेश पोपट काय गोलंदाजी, पहिला चेंडू टाकला गेला, पहिल्या चेंडू एसटी मात्र या ठिकाणी उद्ध्वस्त केल्या जात आहे.
थापा ग्रुप पहिली मॅच जिंकलेत, सेकंड मॅच हारलेत. पी
कारण दिनेश पोपटकडे सुद्धा आपण बऱ्याच वेळा चांगले खेळ खेळताना पाहिले, बऱ्याच वेळा चांगली गोलंदाजी, बऱ्याच वेळा षटकाच्या माणसं होईल आपण पाहायला मिळाले.
घे ना, घे, काय घेतोस ते. इथे मस्त आहे ना लिंबू सरबत, गोळा वगैरे आहे.
पुन्हा एकदा एसटीच्या बराचसा बाहेर, आता मात्र रजित तळेकर मात्र मोठी चूक होते.
आणि आम्ही पहिली मॅच हारलेलो आहे, आता दुसरी मॅच आहे, ती तरी जिंकायची आम्हाला.
चेंडू थोडासा खराब नक्की पाहायला मिळाला, अवांतर धावसंख्येत भर टाकला चेंडू होता, चेंडू अडकला. पुन्हा एकदा रनांची संधी, संधीचं सो पुन्हा एकदा संपुष्टात आली आहे. पुन्हा एकदा नवीन फलंदाज मैदानात आहे का? या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा फटका शोधतोय, सिक्सर शोधतोय, परंतु पुन्हा एकदा अवांतर धावसंख्येत भर पाडणारा चेंडू, अवांतर धावसंख्येच्या मदतीने पुन्हा एकदा लांबच लांब असा षटकार, सहा धावा.
राजाचा खास गावावरून आला टुर्नामेंट खेळायला.
तर या सहा धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या पुढे रोटेट केली जाईल.
<laughs> गोळा खातोय. आमच्या टीम मध्ये आहे. हे कुणाल, इकडे सिद्ध्या भाई.
सेहेचाळीस धावा वरती सत्तेचाळीस धावा या ठिकाणी पाहायला मिळतील.
मॅच झाली,
खरोखरच आतापर्यंत एकोणसाठ धावा सर्वोच्चम धावसंख्या आतापर्यंत पाहिले तर बघूया पुन्हा एकदा या ठिकाणी मोठी धावसंख्या उभी होते का?
काय खरं नाही, आपल्याला जिंकायचंय. मग काय बोलतो, एक एक मॅच जिंकूया, मग नंतर फायनललाच जाऊ. दुसरी मॅच, नाणेफेकीचा कौल,
दहा धावा, पाच चेंडू, परफेक्ट.
ते जिंकले.
विनंती असेल मान्यवरांपैकी जर कोणा कोण जेवायचं राहून गेलं असेल किंवा खेळाडूंपैकी.
शॉट शॉट शॉट, चौका चौका.
नंबर सांगायचा आम्हाला, नंबर लगेच चेक करायचा सगळ्यांनी. नंबर आहे एकशे पंच्याण्णव सुधीर घेवडे आणि खरोखरच सुधीर घेवडे.
वन नाईन्टी फाय पावती क्रमांक आणि गोलंदाजीचा मारा करताना परंतु तयार फलंदाज भावेश घेवडे यानं रिव्हर्स शॉट खेळून चौकार प्राप्त केलाय आणि लकी ड्रॉचे विजेते आहेत रजित दोपट. रजित दोपट, हिप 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 रजित दोपट यांना डबा. पुन्हा यांनी फोटो घ्यायचा आहे. नॉन स्ट्रायकर संकेत भावेश घेवडे आज आगळ्या वेगळ्या पद्धतीनं फलंदाजी करताना पाहायला मिळतात आपल्याला. चेंडू अडवण्यामध्ये काहीसं अपयश मिळालंय ते या शांतता घ्यायची. आम्ही नक्कीच तुम्हाला स्कोअर सांगणार आहोत. येस, संकेत तळेकर मला वाटतं हे ओपनिंग बॅट्समन होते. राजेंद्र घेवडे यांची ईगल्सच्या संघाच्या आतापर्यंत जो रेकॉर्ड आहे तो हा भामटे ईगल्सचा संघ ब्रेक करणार का? सामना करण्यासाठी समीर घेवडे आलेले आहेत. सुंदर या ठिकाणी फेकला, मला वाटतं हा लेग बाय पाहायला विकेटचा शोध चालू आहे. समीर घेवडे सुंदर या ठिकाणी विकेटवर गेंदबाजी करतायत, परंतु अतिरिक्त स्वरूपामध्ये धाव गेल्यानं त्यांना त्यांचं मन मात्र खच्चीकरण झालंय. परंतु पुढचा चेंडू त्यांनी सुंदर रमेश घेवडे समीर घेवडे यांचा सामना करतायत. चेंडू पुन्हा चालला सीमारेषेच्या दिशेनं, परंतु तितकंच तुषार यांच्याकडून सुंदर क्षेत्ररक्षण. फलंदाजीचा सुंदर टप्प्यामध्ये आगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्यांची फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. योगेश धोपट तयार आहेत गचा क्षेत्ररक्षण पोहायला. काही तर चेंडूचा अंदाज आल्यानं चेंडू मात्र त्यांच्या हाताची कडा घेऊन चालला सीमारेषेच्या गजरात. त्यांचा या भामटे ईगल्सच्या संघाचं कौतुक करायचं आहे. आज विठ्ठल भक्ती या संघाकडून आपल्याला गचा भामटे ईगल्स या संघाची धावसंख्या झाली.
या विठ्ठल भक्ती संघ आपल्या संघाचं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. तसेच विठ्ठल भक्ती या संघानं आपले सलामीचे फलंदाज मैदानामध्ये पाठवायचे आहेत.
एकदा सोमा लक्ष्मण घेवडे यांच्या ठिकाणी स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत आणि केली गेली आणि आपल्या संघाला चांगला मोठा विजय. संघ दुसरा संघ मध्ये ठिकाणी ठरतोय सेमीफायनल मध्ये दाखल होणारा. आणि पुन्हा एकदा गांगेश्वर इलेव्हन संघ थोडासा नक्की नाराज असेल, प्रमोद झोन नक्की नाराज असेल.
अरे आर्यन जिंकला.
तर
फायनलला टीम गेलेली श्री स्वामी समर्थ वॉरियर्स.
सत्यवान चला डिस्कस करायचं नाहीये, क्षेत्ररक्षण साधून घ्यायचंय.
संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आत्ता फायनलचा सामना चालू झालेला आहे, श्री स्वामी समर्थ वॉरियर्स आणि मालकेश्वर वाघजाई येणार आहे. आपला नवनाथ घेवडे गेलाय फायनलला आणि क्षेत्ररक्षण घेतलंय.
चला सत्कार केला जातोय संभाजी
एक ओव्हरची मॅच असेल ही.
जिंकून या ठिकाणी सलामी या ठिकाणी फलंदाजी स्वीकार. पहिला चेंडू काय फटका सजवलाय, चेंडू मात्र या ठिकाणी जाईल सीमारेषा पार आणि हा येतोय खणखणीत चौकार.
शॉट, पहिला सिक्स.
बॅटच्या रडार मध्ये चेंडू होता परंतु स्ट्रेट ड्राईव्ह या ठिकाणी पाहायला मिळतोय. चार
हो, सिक्स. विजय विचारेने सिक्स मारलेला आहे. हो, सोडली कॅच.
या ठिकाणी चौदा धावांची आवश्यकता या ठिकाणी.
हो, सिक्स पहिलाच.
चला या ठिकाणी
आपल्या आर्यनची टीम गेले फायनलला.
पाच चेंडू आठ धावा, आठ धावा पाच चेंडू. या ठिकाणी माझा पुन्हा एकदा चांगला फटका ठिकाणी पाहायला चेंडू मात्र दंदन जातो सीमारेषेवरती, क्षेत्राचे थोडंसं फंबळलंय, बघता बघता चेंडू मात्र जाईल सीमारेषेवरती आणि मिळतील पूर्णपणे दोन धावा. तर या दोन तर या ठिकाणी भिंतीवरच घडायला लागेल स्वरा स्वरूप सागर पाटील, स्वरूप सागर पाटील लाईनच्या आतमध्ये गेले की डायरेक्ट तिरंगे पॅनलची नोंद घ्यायची आहे.
हो,
या ठिकाणी मात्र पुन्हा चांगला फटका ठिकाणी पाहिला, चेंडू मात्र जाईल सीमारेषेवर.
सिक्स.
या ठिकाणी मात्र मिळतील पूर्णपणे काय फटका खेळलाय प्रत्येक प्रत्येक काय फटकेबाजी पाहायला मिळाली आणि या ठिकाणी माझा सामना विजयी झालाय.
Malkeshwar Waghjai final win. ए बॅटिंग आहे लांब्या, बॅटिंग. आर्यन जिंकला पहिल्या नंबरची ट्रॉफी.
तर या ठिकाणी मागच्या वर्षी सेकंड प्राइज उपविजेता होता, या वर्षी मात्र पुन्हा एकदा मानाचा चषक या ठिकाणी उंचावला.
<laughs> चला.
आणि रजा घ्यायचे. चला, त्यानंतर या ठिकाणी चिठ्ठी काढली जाईल प्रांजल अरुण वेल्ले. या ठिकाणी चिठ्ठी आली. चला, टाळ्या वाजवायच्या आहेत. तर या व्यक्तीमुळे ही स्पर्धा राबवणे शक्य झाले. दिवस सोळा. धन्यवाद, धन्यवाद त्या सर्व. Best batsman award goes to Vinod Chandrakant Gewade. तर या ठिकाणी बेस्ट बॉलर आहे स्वप्नील मेस्त्री. या ठिकाणी बेस्ट फिल्डर आहे प्रथमेश लांबे. हा रिझल्ट आपण ऑनलाईन बघू शकता क्रिकबज वरती. तर या ठिकाणी मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार जातोय पुणे एक्सप्रेस छत्रपती संभाजी महाराज या संघाकडून खेळणारा आपल्या वाडीतला, आपल्या गावचा सुपुत्र विनोद चंद्रकांत गेवडे. जोरदार टाळ्या होऊ द्यात. मागच्या वर्षी सुद्धा मॅन ऑफ the series हा पुरस्कार मिळाला होता, याही सुद्धा मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार. चला, तर तुम्ही सांगायचे आदर्श संघ कोणता असेल?
भामटे इगल.
तर या ठिकाणी आदर्श संघ आहे भटकंती बॉईज. चला, संजय घेवडे वरती यायचं आहे. मानकरी ठरलेला संघ या स्पर्धेमध्ये नवीन संघ सहभागी झाला होता थापा इलेव्हन. चला, सगळं यायचंय.